नमस्कार, मी देवा राखुंडे. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी सध्या आहे Baramati तालुक्यातील काटेवाडीमध्ये. खरं तर आज Indapur तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान होते आणि ते कव्हर करण्यासाठी मी आणि माझे सहकारी मित्र जे चोवीस तासचे रिपोर्टर जावेद मुलानी आम्ही दोघेही या ठिकाणी आलेलो आहोत. सकाळचा चहा घेतोय आणि या काटेवाडीमध्ये आम्हाला एक व्यक्ती भेटली आहे आणि ती व्यक्ती आहे या ठिकाणचे सोमनाथ माने. आता यांची ओळख मी करून देतो तुम्हाला की जगद्गुरु श्री Sant Tukaram महाराज यांचा Palakhi Sohala ज्यावेळी या मार्गावरून पुढे प्रस्थान होत असतो, पंढरीच्या दिशेने जात असतो, त्यावेळी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये जे अश्वाची रिंगणं पार पडतात त्याच पद्धतीचं एक मेंढ्यांचं रिंगण देखील पार पडतं आणि ह्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या सोहळ्यातील मेंढ्यांचं हे पहिलं रिंगण जे आहे ते याच काटेवाडीमध्ये होत असतं आणि हे Ringan Sohala पाहण्यासाठी महाराष्ट्रातील अनेकांचे डोळे अक्षरशः पाणावलेले असतात, वाट पाहत असतात, उत्सुकता असते. आता सोमनाथ माने मला भेटलेले आहेत. माने सर, मला सांगा, ही किती दिवसापासूनची परंपरा आहे नेमकी?
परंपरा ही जवळजवळ अडीचशे तीनशे वर्षाच्या आज्या पंजापासून देखील चालू आहे पूर्ण.
बर
आणि त्यांच्यानंतर आज्या पंजाच्या नंतर वडिलांच्या नंतर आज्यांच्या नंतर आम्ही त्याच्या मागे चालवतो.
बरं.
बरेचसे माझे इथं नातेवाईक देखील आहेत, बकरी नातेवाईकांची आणि आमची.
हम्म हम्म
आम्हाला मोठा एवढा आनंद असं वाटतो त्या टायमाला की आमच्या बकऱ्यांना बरेचसे दिवस झालं चांगल्या पद्धतीच्या टायमाला तुकाराम महाराजांच्या पालखीला काकडे टाकल्यापासून बकऱ्यांना कसलाच रोग वगैरे होत नाही आणि पाऊस बी चांगल्या पद्धतीने पडतो, बकऱ्यांना चारा चांगल्या पद्धतीने मिळतो.
हम्म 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 हम्म
हे आमची परंपरा पहिल्यापासून देखील आम्ही हे करतो.
ह्याच्या मागची संकल्पना नेमकी काय होते?
संकलन पण पहिले बकरी आजारी पडायची, कुठं काय मरझर जास्त असायची, तर त्यापासून का Sant Tukaram महाराजांच्या पालखीला ज्या टायमाला आपण काकडे टाकले त्या टायमाला मला वाटते ब बकऱ्यांना कमी प्रमाण आलं.
हम्म हम्म हम्म
एक आम्हाला आनंद वाटला की एवढी आमची धनगर समाजाची बकरीची
हम्म एक धारणा आहे तुमची की तुकोबारायांच्या या पादुकांना बकऱ्यांनी रिंगण घातलं.
धारणा हो रिंगण केलं.
एक
आणि आमच्या पिढी पिढी इथून पुढे सुद्धा आम्ही जवळ आम्ही आमच्या इथनं पुढे अजून सुद्धा आमचे मुलं सुद्धा देखील रिंगण करणार बकऱ्यांचे.
हम्म किती बकऱ्या असतात यामध्ये सहभागी होतात?
बकऱ्याचे सहभागी कमीत कमी हजार बाराशे बकरे होते पाहुण्यांचे आमच्या माझी, म्हणजे असे मुलं हजार बकरे असतात, हजार बाराशे मेंढ्या असतात.
बरं. हम्म हम्म मेंढ्या असतात.
आणि चांगलं हे आपल्या महाराष्ट्रातलं तालुक्यातलं Indapur तालुका असेल, Baramati तालुका असेल, अजून बरेचसे तालुक्यामधले लोक खास बघण्यासाठी अतिशय फुल इथं गर्दी स्टँडवर होत असते.
हम्म हम्म बर, तुमच्याकडे किती आहेत म्हणजे?
बकरी माझ्याकडे शंभर सव्वाशे
बर, इतर काय पाहुण्यांचे असतात?
पाहुण्यांच्या इथं.
तुमचा प्रमुख व्यवसाय काय चालतो?
मग काय बकरीच, त्या धनगर समाजाच्या मध्ये जास्त म्हणले बकरीच, बाकीच काय.
बर बर. काय आता विक्री जर बघितली तर त्याचा दर वगैरे काय चालू आहे सध्या?
दर चालतंय की
आर्थिक उलाढाल कशी राहते या धंद्यात?
आर्थिक म्हणजे दर एक जर मेंढी विकायची म्हणलं वेलेली तर तिचं एक कमीत कमी वीस हजार रुपये किंमत, वीस हजार रुपये किंमत एका मेंढीची.
तुमच्याकडे शंभर बकरी आहेत. हम्म हम्म बर.
आणि कुकरू जर तीन महिन्याचं कुकरू विकायचं म्हणलं तर सात हजार रुपये किंमत होणार.
हम्म हम्म
असा दर त्यांचा बकऱ्यांचा असतो.
कोणत्या विशेष जाती असतात?
विजयपुरी असती, साधी गावरानमधल्या मेंढ्या आहेत.
हम्म
गावरान विजयपुरी म्हणजे अशा पूर्णपणे मेंढ्या आहेत.
हम्म
आणि चांगल्या पद्धतीचा आम्हाला रिंगणाचा एक मोठा आनंद वाटतो ते.
हम्म
आणि माझ्या KATEWADI गावामधली सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात.
हम्म
आता थोड्या दिवसामध्ये अजून पालखी Sant Tukaram महाराज ही पालखी हा रोड
आता महिनाभरावर पालखी आली, काय तयारी वगैरे असते का अगोदर याची? काय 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 तयारी?
अगोदर असते की कलर द्यायचं, धुवायची, त्यांना रंग लावायचा, कलर कलर लावल्यामुळे दिसताना चांगले पोस्टपैकी दिसतात.
हम्म हम्म हम्म
आणि त्या टायमाला समधी बकरी म्हणजे त्यांना एक आनंद वाटतो बकरीला सुद्धा. इथं आल्यानंतर बघा प्रत्येक बकरी ओरडणार, म्हणजे सवय लागलेली, सवय लागलेली.
<laughs> बर, हा, त्यांना एक सवय लागलेली. आता हे तयारीचं सगळं कामकाज सुरू आहे तुमचं?
हा तयार तयार अगोदरच चार दोन दिवस धुवून धुवून फाट्याला त्यांचं कलर बिलर लावून ठेवलं.
हम्म. हे कोण कोण करतं हे सगळं?
ते आम्ही, मी असेल, माझं मित्र असतात, नातेवाईक असतात समजी, ते आम्हीच करतो.
हम्म हम्म हम्म
हाके असतात, मासाळ असतात, मग बारणवर असतात, पाटोळे असतात, म्हणजे अशी बरीचशी आम्ही पाच सहा.
हम्म हम्म या सगळ्यांच्या मेंढ्या त्यामध्ये सहभागी असतात त्या रिंगणामध्ये.
हा, मी कलरचा डबा त्यांना आणून देतो आणि मग ते लावतात.
बर, हम्म.
आम्ही समधी चौकोन बकरी नाही रागा तुम्ही, मी म्हणजे कार्यकर्ता नाही, कार्यकर्ता आहे पण मला नाद त्याचा जास्त आहे रिंगणाचा, मी करू शकतो तसं काय म्हणजे एवढंही नाही.
तुम्ही नाही रंगवत? बर, हा, बर बर बर.
आपला धंदा व्यवसाय.
प्रत्येक प्रत्येक वर्षी तुकोबारांचा Palakhi Sohala इथं येत असतो आणि तुमच्या सर्वांच्या मेंढ्या त्याला प्रदक्षिणा घालत असतात.
हम्म झालं.
खरं किती ओढ लागलेली असते बरं, एक एक वेगळा सोहळा असतो खरं. जसं माध्यम म्हणून आम्हाला ते जे ओढ लागलेली असते ते कव्हर करण्याचा आणि महाराष्ट्राला सर्वांना दाखवण्याचा आमच्या ती हुरूप असतो, तसं तुम्हाला किती हुरूप असतो प्रत्येक वर्षी वारी येणार म्हटलं की?
नाही आम्हाला जास्त म्हणजे जर सांगायचं, मागच्या वर्षी दादा सुद्धा आलते तिथं, दादांची आम्ही तिथे गाठ घेतली.
हम्म हम्म
दादा म्हणला बकरी म्हणला हा फिरवायच्यात म्हणलं, म्हणजे एवढं संबंध आणि लोकांचं ह्या KATEWADI गावांचं माझे मित्र जे सहकारी आहेत ना, एवढी सहकार्य करू शकता रिंगणाला.
हम्म हम्म हम्म
कोण सरपंच असो आणि कुणी असू द्या, देखील ती सहकार्य करू लागतात.
हम्म
समधीचे लोक जे साईडने असतात ना ते दाखवू लागतात.
हम्म हम्म
आता कसं आहे, गर्दी भरपूर असते ना संत तुकारामच्या सोहळ्याला, मोठा गर्दी, आनंदाचा सोहळा असतो, त्यामुळे लोक बघण्यासाठी, रिंगण बघण्यासाठी खास माणसं.
हम्म हम्म उत्साह असतो आणि तुम्हाला सुद्धा वेध लागलेले आहेत.
हो, आम्हाला आम्हाला
आता किती वाट बघताय? आता महिनाभरावर आला.
हा महिना आणि आम्ही चांगल्या पद्धतीने हे वर्ष रिंगण करणार आहे.
हम्म.
दोर बीर टाकून जरा काय होतं, गर्दीमुळे बकरी फिराय एवढी बोल राहते.
बर, यावेळेस थोडं नियोजन चांगलं वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न आहे तुमचा.
नियोजन चांगलं बदलाय. माझ्या मित्रांना KATEWADI गावामध्ये मी सांगून सुद्धा देखील चांगल्या पद्धतीने गावातलं माझा मित्र आहे समजा गौरव गणेश उमरे गणेश माझे मित्र आहे, त्याच्यामुळे आपण सांगू शकतो ते ऐकू शकतात. सरपंचापासून दीपक सदस्यापर्यंत कुठले असना, कुठल्याही क्षेत्रामधली कुठले असले समजा तरी करू शकतो.
खूप खूप धन्यवाद. आपण बघितलं की हे होते सोमनाथ माने,
तुमचं सुद्धा या ठिकाणी मी सर्वांचं तुमच्या मुलाखत घेतल्याबद्दल तुमचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो.
हे सोमनाथ माने होते. खरं तर हे असतील, ह्यांचे सहकारी असतील, या सर्वांच्याच मेंढ्या जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्याला या ठिकाणी प्रदक्षिणा घालत असतात पादुकांना. त्यांची एक धारणा आहे की तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला प्रदक्षिणा मेंढ्याने घातल्यानंतर आजारपण येत नाही, चांगल्या पद्धतीने भरभराट होते, पाऊस पाणी पडतो आणि त्याच धारणेतून गेल्या शेकडो वर्षांची परंपरा जी आहे ते हे लोक या ठिकाणी पार पाडताना आपण बघत असतो.
पाऊस पाऊस.
आणि हेच ते KATEWADI गाव आहे. सकाळी सकाळी ज्यावेळी आज या ठिकाणी मी रिपोर्टिंगसाठी आलो त्यावेळी मला या ठिकाणी हे माने भेटले. त्यांनी आम्हाला चहा सांगितला आणि आमची ओळख झाली आणि त्यातूनच मग त्यांना बोलतं करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आपण केलेला आहे.